देखिले पाय विठोबा.
काय करावं तुकोबरायांनी संसाराच्या जीवनाच्या एकंदरीत सफलतेकरिता? देखिले पाय विठोबाचे, आजी संसार सुफळ झाला गे माये, तो मज भावा, तो मज भावा, तो मज भावा वेळोवेळा. या उक्तीप्रमाणे त्याला साध्य करण्याचा प्रयत्न तुकोबरायांनी स्वतःच्या जीवनामध्ये करावा. काही काळ कामक्रोधादी विकारांनी सुद्धा तुकोबरायांच्या जीवनामध्ये त्रास त्यांना दिलाय. कामिनीने चित्त अवलोकू मुख, बहुवाटे दुःख फुटो पाही हृदय. तुकोबाराय स्वतःचा अनुभव सांगतात, या काम नावाच्या विकारानं आमचं चित्त नेलंय. म्हणजे संसाराचीही सेवा आम्ही करतो तोवर विकारांचा सुद्धा त्रास आम्हाला या ठिकाणी झाला. पण ज्या दिवशीपासून नामाच्या सह्यानं चालायचा घेतला, तुकोबाराय म्हणतात त्या नामाच्या जोरावर इतक्या मोठ्या अधिकाराला प्राप्त आम्ही झालो. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
इंद्रियाचे
काम क्रोध बंदी
काम क्रोध बंदी खानी कामने केले दोन्ही कामने केले इंद्रियाचे धनी आम्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, इंद्रियाचे धनी आम्ही झालो, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. इंद्रियाचे धनी आम्ही स्वतःला या पात्रतेसाठी या ठिकाणी बनवलं, मजबूत या ठिकाणी केलं. ते कशाच्या सहाय्यानं शक्य झालं? तर देवाच्या नामानं या ठिकाणी शक्य झालं. देवाच्या नामाचा आसरा, देवाच्या नामाचा आधार जसा तुकोबाराय स्वतःच्या जीवनामध्ये घेतात, मोठमोठ्या अधिकारांना तुकोबरायांचं जीवन त्या तुम्ही आम्ही देखील संसाराची सेवा करतो. साधू संतांनी देखील संसाराच्या सेवेकरिता काही काळ या ठिकाणी खर्च केलाय. पण जशी संसाराची व्याख्या लक्षात आली की परिणामी दुःख आहे, क्षणिक दिसणारं सुख आहे, संसारात मिळणाऱ्या सुखाचं आयुष्य फार कमी आहे. आणि जरी ते सुख आम्हाला दिसायला लागलं, उपभोगायला मिळालं, पण परिणामी मात्र दुःख आमच्या पदरी या ठिकाणी निश्चितच पडणार. सुखाचा विचार नाही कुठे. अनेक व्याख्या तुमच्या आमच्याही संसाराच्या देखील पाठ तुम्ही आम्ही करून ठेवल्या. मग संसारी जीवन जगत असताना जेव्हा कधी तुम्हाला आम्हाला दुःखाचा प्रसंग आपल्या समोर येतो, जसा तुकोबरांनी संसाराची व्याख्या लक्षात आली, संसाराचा परिणाम लक्षात आला, तसं देवाकडे तुकोबरांचं जीवन धाव या ठिकाणी घेत आहे. पण तसं तुम्हाला आम्हाला देवाकडे जायला जमतं का? नाही. तुम्हाला आम्हाला संसाराच्या जेव्हा ठोकरा बसतात, तुम्हाला आम्हाला जेव्हा संसाराचं न पेलणारं दुःख जेव्हा या ठिकाणी निर्माण होतं, समोर परिस्थिती उभी राहते, तेव्हा तुम्ही आम्ही देवाकडे जाण्याऐवजी दुसऱ्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतो. आता तुमच्याकडे किती मार्ग आहेत? नाही हा, पण आमच्या तिकडे बऱ्यापैकी मार्ग आहेत बरं का. न पेलणारं संकट आलं, न हाताळता येणारी परिस्थिती समोर उभी राहिली, न सहन होणारं दुःख जर संसारापासून आम्हाला मिळत गेलं, तर आम्ही त्या दिवशी जीव देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतो. पण कधी कुणाच्या मनात अंतःकरणामध्ये अशी भावना निर्माण होत नाही की आता या दुःखाचं जर निरसन करायचं असेल, समोर येणारी परिस्थिती आणि या परिस्थितीतून जर बाहेर पडायचं असेल, तर कधी काळी आम्ही विठ्ठला समोर जाऊन ते असलेलं दुःख त्याला वदवून या ठिकाणी दाखवायला पाहिजे. कधी काळी आम्ही त्या विठ्ठला समोर जाऊन आमच्या अंतःकरणामध्ये काय अस्तव्यस्तता या ठिकाणी झाली आहे ती त्याला आम्हाला सांगता या ठिकाणी आली पाहिजे. पण संसारी जीवाचा स्वभाव आहे. साधू संतांची विचारसरणी फार वेगळी आहे, तुमची आमची विचारसरणी फार वेगळी आहे. आम्ही कधी काळी संसारापासून त्रस्त झालो तर देवाकडे जाण्याऐवजी आम्ही दुसऱ्या मार्गाने जातो. दुसरे मार्ग असंख्य अशा प्रकारचे आहे. जीव देण्याचे वेगवेगळ्या पर्यायानं उपायानं तुम्ही आम्ही वाटचाल या ठिकाणी करतो. पण साधू संत मात्र या मार्गानं जाण्याऐवजी त्या देवाकडे जातात आणि काय असेल नसेल ते दुःख त्याला सांगून या ठिकाणी पाहतात. कारण ज्या भगवंताकडे आम्ही दुःख सांगण्याकरिता जाणार आहोत त्या भगवंताचं नाव जगन्नाथ असं या ठिकाणी आहे. आणि जगन्नाथ या शब्दाची व्याख्या अशी तयार होते की अनाथ जीवाला सनाथ करणारा विश्वाचा नाथ म्हणजे जगन्नाथ असतो. असा हा विश्वाचा नाथ असलेला जगन्नाथ जर आमच्या घेण्याकरिता समर्थ असेल तर आम्ही निश्चित आमच्या जीवनामध्ये आलेलं दुःख, उभी राहिलेली परिस्थिती त्याला सांगण्यासाठी अजिबात संकोच या ठिकाणी करू नये. म्हणून वेगळ्या मार्गाने जा वाटचाल करण्याऐवजी त्या विठ्ठलाकडे जा, त्या भगवंताकडे या ठिकाणी जावं आणि संसारामध्ये त्रस्त झालेला जीव निश्चित त्याला सुखाची प्राप्ती, तो सुखाचा आगर या ठिकाणी करून देईल, यामध्ये अजिबात शंका नाही.
मग तुम्ही आम्ही काय करतो, साधू संत काय करतात, याच्यामध्ये फार मोठी भिन्नता तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. हा, जेव्हा विकारांचा त्रास झाला, जेव्हा संसाराचा त्रास झाला, तेव्हा विठ्ठलाकडे धाव घेणारं माझ्या तुकोबरांचं जीवन आहे. पण तुम्ही आम्ही देवाकडे धाव घेऊच याची शाश्वती नाही, याचा विश्वास नाही, याची गॅरंटी तुम्ही आम्ही देऊ शकत नाही. पण कधी काळी देवाकडे जाऊन बघा आणि न तुम्हाला आम्हाला सोडवता येणारा प्रश्न जर त्याला तुम्ही आम्ही, तर निश्चित त्याच्या दरबारामध्ये गेल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आम्हाला सापडणार नाही. फक्त त्या दिवशी आमच्या अंतःकरणामध्ये त्याची शरणागती करायची ही भावना निर्माण होणं फार गरजेचं. आमच्या अंतःकरणामध्ये त्याला शरण जाणं ही भूमिका जेव्हा निर्माण होईल त्या दिवशी तो सुद्धा तुमचा आमचा स्वीकार केल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. हा, म्हणून त्याच्या दरबारामध्ये जावं, त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जावं. मी तर म्हणेन फार सुंदर असं या ठिकाणी मंदिर तुम्ही या ठिकाणी उभारलेलं आहे. हा, घरं छोटी छोटी आहेत पण मंदिरासाठी प्रशस्त जागा तुम्ही या ठिकाणी निवडली. एकदा तुमच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवा. हो, स्वतःसाठी घरं छोटी छोटी आहेत पण मंदिर एवढं मोठं बांधलं म्हणजे कौतुक आहे तुमचं. हा, आमच्या जीवनात आमच्या अंतःकरणामध्ये त्या विठ्ठलाला, त्या देवाला आम्हाला स्थान देता आलं पाहिजे. जसं स्थान तुम्ही या परिसरामध्ये त्याचं निर्माण या ठिकाणी केलं, मंदिर या ठिकाणी निर्माण केलं, ते कशासाठी? तर कधी काळी आमच्या जीवनामध्ये दुःख आलं तर त्याला शरण जाण्यासाठी आम्हाला जास्त अवधी ठिकाणी लागणार नाही, जास्त वेळ आम्हाला या ठिकाणी लागणार नाही. म्हणून जा त्याच्या दरबारामध्ये, जा त्याच्या समोर आणि पडलेलं संकट, हा निर्माण झालेला प्रश्न त्याला समोर या ठिकाणी सांगून बघा, निश्चित तो तुम्हाला काही वेळेमध्ये या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हा, शरणागती ही भावना जी साधू संतांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली तशी आमच्या देखील अंतःकरणामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना, तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना, अनजानी नगरी में सब अनजाने लगते हैं, हम तो तेरी याद में रो रो रातें जगते हैं, बहता इन आँखों से बाबा, बहता इन आँखों से बाबा नीर थमाओ ना, तीन बाण के धारी, तीनों बाण।
चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. ही भावना आमच्या अंतःकरणामध्ये ज्या दिवशी निर्माण होईल, त्याला शरण जाण्याची आमची वृत्ती ज्या दिवशी बनेल, त्या दिवशी जसा सफल तुकोबरांचं जीवन झालं, संसार झाला, तसा आमचाही झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून तुकोबरांना जेव्हा विकाराचा त्रास होतो, संसाराचा त्रास होतो, तेव्हा ठरवलं माझ्या तुकोबरांनी. काय ठरवलं? तर बोलायचं ठरलं तर विठ्ठलाचंच बोल.